नमस्कार. कलागुरूचे पहिलं हे पर्व, पहिले भव्य राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा, त्याच्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. संपूर्ण कलाकृती आपण ही अनफॉर्च्युनेटली शूटिंग करणं शक्य झालं नाही, परंतु थोड्या थोड्या काही एलिमेंट्स तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि कदाचित तुम्ही पाहू शकता की ते थोडंसं पाऊसही पडतोय आणि आपले सगळे जे काही स्पर्धक आहेत ते स्पर्धक ऑलरेडी खाली मस्त सेफमध्ये आहे, त्यांचा नाश्ता इथे सुरू आहे. शक्य झालं तर आपण याच्यावरती नक्कीच त्यांचा ग्रुप फोटो घेण्याचा प्रयत्न करू. मस्त आणि खूप छान कलाकृती जितू सर आणि आपल्या शिल्पाताई यांनी ही केली होती. मस्त पाऊस पडतोय, जरासं सकाळी वातावरण एकंदरीत जरा ऊन आणि जरा थोडं गरम होत होतं, परंतु आत्ता जरा वातावरण छान आहे. पाऊस आहे, हरकत नाही, जशी काही रांगोळी तशी रांगोळी आहे. रांगोळी ही व्यवस्थित राहील, पण थोडेसे काही जे छिद्र पडतात त्यांनी थोडंसं रांगोळीचा इफेक्ट जरा खराब होतो.
त्याला बॉर्डर मारून घ्यायला लागेल का?
सर, नाश्ता चांगला झालाय का? नक्की. कोणाला काही सांगायचं आहे या छोट्याशा व्हिडिओमध्ये? नाही काय? बिंदास नाश्ता करा.
बरं का? त्याच्यामुळे हा आनंद वेगळा आहे. हे आनंदाश्रू आहे भगवंताचे. हे तुम्हाला त्या कलाकृती आवडते भगवंतालाही, म्हणून हा आनंद.
खूप काही या व्हिडिओमध्ये आता नसणार आहे. सकाळचं पहिलं सेशन आहे, हे पहिलं पर्व आहे. याच्यानंतर आता बाकीचे स्पर्धक सगळे एकत्र येतील, त्यांचा काही फोटो सेशन आपण घेणार आहोत. असेच काही वेगवेगळे व्हिडिओज आपण अपलोड करायचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.